शेतीपूरक उद्योगातून स्वावलंबी व्हा, राज्यपालांचं प्रतिपादन. राज्यात लवकरच वनयुक्त शिवार योजना आणणार वनमंत्री सुधीर मुनगंटीवार. आणि नाशिकमध्ये रोपनिर्मितीच्या उपक्रमाला उत्साहाने सुरुवात. नमस्कार, कृषीवार्ता या बातमीपत्रात मी मृण्मयी काळे आपलं स्वागत करते. आता पाहूयात कृषीविषयक सविस्तर वृत्त. फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री अर्थात फळभाज्या प्रक्रिया उद्योगात केंद्र शासनानं 100% विदेशी गुंतवणुकीस परवानगी दिल्यानं या क्षेत्राला उज्ज्वल भवितव्य आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी दूध, पोल्ट्री आणि अन्य पूरक उद्योगांच्या माध्यमातून स्वावलंबी बनावं असं प्रतिपादन माननीय राज्यपाल तथा कुलपती सी विद्यासागर राव यांनी केलं. मराठवाडा विकास मंडळाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात आयोजित मराठवाड्यातील शेतीचं भवितव्य या विषयावरील कृषी परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. आपण सर्वांनी शेतीचं उत्पन्न वाढवून पूरक उद्योगाचं प्रमाण वाढवावं असंही यावेळी राज्यपाल म्हणाले. मराठवाड्यात कापूस, सोयाबीन आणि कडधान्यांचं उत्पन्न मोठ्या प्रमाणावर होतं, त्यामुळे कापूस प्रक्रिया आणि डाळ उद्योग वाढवणं गरजेचं आहे असं प्रतिपादन विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी केलं. अध्यक्षीय समारोपाप्रसंगी ते बोलत होते. या कृषी परिषदेला विविध मान्यवर उपस्थित होते. जलयुक्त शिवार योजनेच्या धर्तीवर राज्यात लवकरच वनयुक्त शिवार योजना आणणार असल्याचं वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित वार्तालापात ते बोलत होते. कोणत्याही योजनेचं यशापयश हे लोकसहभागावर अवलंबून असल्यानं ही योजना लोकसहभागातून राबवण्यात येणार आहे. तसंही यासाठी 2000 कोटींचा निधी केंद्राकडून मिळवण्याचा प्रयत्न असून या माध्यमातून हरित महाराष्ट्राचं स्वप्न पाहिलं जात असल्याचं प्रतिपादन मुनगंटीवार यांनी केलं.
पर्यावरणाचा समतोल मोठ्या प्रमाणावर करावी लागेल. याच हेतूनं गिव्ह या पर्यावरणवादी संस्थेचे संस्थापक रमेश अय्यर यांनी रोपट्यांच्या लागवडीतून पूर्वतयारीचं काम हाती घेतलं आहे. मराठा विद्याप्रसारक समाजच्या होरायझन अकॅडमीच्या the interact club या समूहानं या कामात मोलाचा वाटा उचलला. अंकुर या उपक्रमाला शाळेच्या प्राचार्या कुमुदिनी बंगेरा, मुख्याध्यापिका ज्योती सामंता, उन्नती वाघ यांनी सहभाग नोंदवून प्रोत्साहित केलं. या उपक्रमाला चांगली सुरुवात झाली असून शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्साहाने भाग घेऊन केवळ 4 दिवसातच 2000 रोपं लागवडीसाठी तयार करण्यात आल्याची माहिती इंटरॅक्ट क्लबच्या संयोजिका हेमलता तोलानी यांनी दिली. जागतिक व्यापार संघटनेच्या बैठकीत कृषीमालाच्या निर्यातीसाठी असलेले अनुदान बंद करण्याची तरतूद करण्यात आली आहे. मात्र संबंधित तरतुदीचा भारतातून कापसाच्या निर्यातीला कोणताही फटका बसणार नाही. केंद्र सरकार कापसाच्या निर्यातीसाठी करत असलेली मदत तशीच चालू राहील, अशी माहिती वाणिज्य मंत्री निर्मला सीतारामन यांनी नुकतीच लोकसभेत दिली. विकसित राष्ट्रातील कापूस निर्यातदारांना यामुळे महाग दरानं कापसाची निर्यात करावी लागेल आणि यापुढे भारतीय कापसाचे जागतिक बाजारात स्पर्धात्मक मूल्य कमी होऊन निर्यातीला अनुकूल परिस्थिती निर्माण होईल, असंही सीतारामन यांनी यावेळी सांगितलं. सातारा जिल्ह्यातल्या पश्चिम भागातील दुष्काळी पट्ट्यात सलग 3 वर्ष पावसानं हुलकावणी देऊनही दुष्काळी माण तालुक्यातला बाळासाहेब कदम आणि माणिकराव कदम या प्रगतिशील शेतकरी बंधूंनी 1.5 एकरात जवळजवळ 22 टन डाळिंब उत्पादन घेतलं आहे. आता पाहूयात बाजारभाव. जाणून घेऊया नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीकडून प्राप्त झालेले शेतमालाचे बाजारभाव. हे भाव शेतीमालाच्या उत्पादकांसाठी आहेत. निराळा उल्लेख नसल्यास हे भाव प्रति क्विंटल आहेत. गहू 1802, 16,500, तूरडाळ 6270, 5700, हरभरा 7300, 7100, भेंडी 2000, 1000, कोबी 3000, 1400, वांगी 4000, 2000, अननस 5000, 1000, द्राक्ष 4000, 3000, चिकू 2700, 1000. बाजारभावविषयक अधिक माहितीसाठी www.agmarknet.nic.in या संकेतस्थळाला भेट द्या. आता पाहूया हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज.
नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील हवामानाचा आढावा घ्यायचा झाला तर गेल्या 24 तासात कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडला. कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र व विदर्भात बऱ्याच ठिकाणी तसेच मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. पुढील 5 दिवसांचा हवामानाचा अंदाज असा आहे. कोकणात पुढील 24 तासात बहुतांश ठिकाणी व त्यानंतर बऱ्याच ठिकाणी, मध्य महाराष्ट्र व विदर्भात पुढील 48 तासात काही ठिकाणी व त्यानंतर तुरळक ठिकाणी तसेच मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेतकरी बंधूंनी कोकणात आंबा, काजू, नारळ, सुपारी इत्यादी फळझाडांची नवीन लागवड करावी. कलमे लावताना प्लास्टिकची पिशवी काढून हुंडी न फोडता लावावे. तसेच कलमांची जोड मातीत जाणार नाही याची काळजी घ्यावी. बुंध्यानजीक माती घट्ट करावी आणि खोडाजवळील पट्टी काढून जोड मोकळा राहील याची दक्षता घ्यावी. मध्य महाराष्ट्रात कापूस पिकाचे शेंडे पिवळे पडण्याची शक्यता आहे. वापसा आल्यानंतर पिकास युरिया 15 किलो अधिक म्युरेट ऑफ पोटॅश 25 किलो प्रति हेक्टरी खतांची मात्रा द्यावी. पांढऱ्या माशीच्या नियंत्रणाकरता ॲसिटामिप्रिड 20 SP 2 ते 3 ग्रॅम अधिक स्टिकर 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावे. त्यानंतर 8 ते 10 दिवसांनी ॲसिफेट 10 ग्रॅम अधिक स्टिकर 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. मराठवाडा विभागात मूग व उडीद पिकावरील भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी सल्फेक्स 0.3% किंवा 20 ते 22 ग्रॅम पाण्यात विरघळणारे गंधक 10 लिटर पाण्यात मिसळून फवारावे. तसेच 30 पोताची गंधाची भुकटी 20 किलो प्रति हेक्टरी धुरळणी करावी. कांदा पिकावरील काळा करपा या रोगाच्या नियंत्रणासाठी मँकोझेप 2.5 ग्रॅम अधिक मिथोमिल 0.8 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी.
जाणून घेऊया राज्यातल्या प्रमुख शहरांचं तापमान कमाल आणि किमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 30, किमान 26. पुणे 27 21. नागपूर 32 23. औरंगाबाद 28 23. सोलापूर 32 22. नाशिक 28 22. तापमानविषयक अधिक माहितीसाठी www.imdmumbai.gov.in या संकेतस्थळाला भेट द्या. आणि याबरोबरच आजच्या आपल्या कृषी वार्ता संपल्या. पुन्हा भेटूया पुढील कृषी वार्तामध्ये. तोपर्यंत नमस्कार.